jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिल्यानंतरही प्रशासन आदेश त्यांची अंमलबजावणी करताना दिसत नाही. जिल्हा परिषद लोकनियुक्त सदस्य मंडळ अस्तित्वात नसल्याने प्रशासनात मनमानी कारभार सुरू असल्याचं की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. नेवासा शहरातील मंदिरातील चोरी, घरफोड्या करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना सत्तावन्न हजार रुपयांच्या मुद्देमालासह ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केला आहे. शहरातील पाच गुन्हे उघड करण्यात आले आणि पोलिसांना यश आले आहे. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी बोधेगाव येथे एक पोलीस चौकी असून त्या ठिकाणी केवळ पाच पोलीस कार्यरत आहे. या चौकीच्या कार्यक्षमतेत तब्बल एकतीस गावांचा समावेश आहे. त्यामुळे केवळ पाच पोलिसांवर एकतीस गावांचा भार असल्याने गेल्या काही वर्षांपासून या परिसरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलेला दिसत आहे. कर्मचाऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या व महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या विद्युत महावितरण कार्यालयातील श्रीरामपूर विभागातील सहाय्यक अभियंता यांच्या तत्काळ निलंबन करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. या मागणीसाठी संघटनेच्या शिष्टमंडळाने महावितरणचे अधीक्षक अभियंता प्रकाश खांडेकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. आदिवासी संघटनेच्या वतीने अनेक वर्षांपासून बेलवंडी येथील गट नंबर चारशे एकावन्न हे क्षेत्र महाराष्ट्र शासनाच्या नावावर आहे. या जागेवर आदिवासी समाजातील सांस्कृतिक भवन उभारण्यास ठराव ग्रामपंचायतीने मंजूर केला आहे. या जागेवर काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींना अतिक्रमण केले आहे. या जागेवर सांस्कृतिक भवनाची उभारणी करावी या मागणीसाठी आदिवासी समाजाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या भागात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण, अवकाळी पावसाने हजेरी आणि रोज पहाटे व सकाळी पडणाऱ्या धुक्यामुळे कांदा पिकांवर रोगराईचा प्रादुर्भाव होऊ लागला आहे. ढगाळ हवामानाने कांदा पिके धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली असून यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. दोन ट्रकची धडक होऊन झालेल्या अपघातात ट्रक चालक ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना शेवगाव पैठण रस्त्यावर घोटण येथे घडली आहे. जखमींवर नगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गुरुवारी रात्री एकच्या दरम्यान हा अपघात झाला आहे. अपघातात सिंधलिंग अन्नपाव पुजारी हा ट्रक चालक जागीच ठार झाला असून संगमेश पुजारी व अभिषेक पुजारी जखमी झाले आहेत. दाट धुक्यामुळे अपघात झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या कार्यक्रमाचे निमंत्रण नाकारून काँग्रेस पक्षाने राम भक्तांचा एक प्रकारे अपमान केला आहे. देशात आता काँग्रेसने कितीही यात्रा काढल्या तरी तेवढे खासदार सुद्धा निवडून येऊ शकणार नाही. राहुल गांधी यांच्या यात्रेमुळे उरले सुरले राज्यही त्यांच्या ताब्यातून जनता हिसकावून घेईल, अशी खोचक टीका महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विधानसभेतील सभापती राहुल नार्वेकर यांनी निकालाचे वाचन केल्यानंतर उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी निकालाचा जोरदार निषेध केला. काही वेळ नगर मनमाड महामार्गावर रोखत सभापती नार्वेकर यांच्या विरोधात निषेधाची जोरदार घोषणाबाजी करून त्यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आला आहे. जवळके धोंडेवाडी परिसरातील पाणी प्रश्न सुटण्यासाठी महत्त्वाची ठरलेली उजनी पाणी योजना कार्यान्वित झाली. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या हस्ते जलपूजन पार पडले. ही योजना वीज बिल थकल्याने बंद होती. ती सुरू होण्यासाठी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या आर्थिक सहकार्याची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. त्यामुळे या परिसरातील चैतन्य पसरले आहे, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.